नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, सध्या आहे उन्हाळा. उन्हाळा म्हटलं की भाज्याची खूपच पंचायत होते की रोजच्या जीवनामध्ये भाजी काय बनवावी. तर मंडळी, तुमच्या घरामध्ये ही चणा डाळ जर शिल्लक असेल ना तर तुम्ही चणा डाळीपासून डाळ कांदा अगदी झटपट बनवू शकता. चला तर ह्या रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी चणा डाळ घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता इथं चणा डाळ आपल्याला झटपट बनवायची आहे, त्यासाठी मी इथं कुकरमध्ये पाणी टाकून ही चणा डाळ शिजवून घेणार आहे. आणि तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही चणा डाळ 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजवून शिजवून घेऊ शकता. तर इथं आपण ऐनवेळी जर बनवायचं म्हटलं तर मी इथं त्यासाठी इथं घेतलेलं आहे कुकरमध्ये चणा डाळ शिजवून घेणार आहे. याचं झाकण लावून घेऊया कुकरचं आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे चणा डाळ अगदी मऊसूद शिजली जाईल. त्यानंतर इथं या डाळीला फोडणी देऊया. तर मी इथं गॅसवरती ठेवली आहे कढाई. कढाईमध्ये टाकायचं आहे 2 चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये ना 7 ते 8 एकदम बारीक आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता तुम्ही मध्यम आकाराचे कांदे असं बारीक चिरून घेतला तरीही चालतो, पर डाळ कांदा म्हटलं की कांदा हा जास्त येतोच, तर त्यासाठी कांदा जास्त घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये 1 ते 2 मिनटं मध्यम आचेवरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की याच्यामध्ये एक लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण ह्या कांद्यामध्ये छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. त्यानंतर कांदा टोमॅटो परतून झाला की ह्याच्यामध्ये 5 ते 6 लसणांच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत, ते पण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं सर्व सुके मसाले घालूया. आवडीप्रमाणे इथं हळद पावडर घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट पावडर घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घरचाच मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि बघू शकता हे सर्व सुके मसाले घातले. आता ह्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा धणे पावडर, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान असे हे सुके मसाले परतून घेऊया. आपली चणा डाळ 2 ते 3 शिट्ट्यामध्ये मस्त अशी शिजली गेली आहे. आता चणा डाळमध्ये जे पाणी शिल्लक असेल ना ते पाण्यासकट आपण ही चणा डाळ ह्या कढईमधील मिश्रणामध्ये फोडणीमध्ये टाकायची आहे आणि गरजेनुसार इथं पाणी तुम्ही टाकू शकता. आता महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला डाळ कांदा थोडासा घट्ट हवा असेल तर तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण कमी वापरा आणि तुम्हाला जर थोडंसं डाळ कांद्यामध्ये पाणी हवं असेल, रस्सा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. पाणी टाकल्यानंतर इथं बघू शकता मी गरजेनुसार पाणी टाकलं, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत एकदा चमचा साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि ह्या डाळ कांद्याला एक उकळी काढून घेऊया. ह्या भाजीला छान अशी उकळी आली की त्यानंतर 1 ते 2 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. बघू शकता अतिशय कमी वेळामध्ये आपला हा डाळ कांदा तयार आहे झटपट असा. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला ऐनवेळी बनवायचा असेल भाजीला काहीतरी तर तुम्ही असा हा चटपटीत असा मस्त झणझणीत डाळ कांदा बनवू शकता. आणि वेळ असेल तर तुम्ही डाळ भिजूनसुद्धा असं डायरेक्ट शिजायला टाकून असा हा डाळ कांदा बनवू शकता. तर मंडळी, महत्त्वाची टिप्स म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भाजीची खूपच पंचायत होते. डाळीमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, तर असा हा डाळ कांदा तुम्ही नक्की बनवू शकता. तुम्हाला इथं चणा डाळ आवडत नसेल तर तुम्ही चणा डाळीच्या ऐवजी मसूर डाळ किंवा मूग डाळ किंवा मटकीची डाळसुद्धा घेऊ शकता. मस्त अशी झणझणीत आपली डाळ कांदा तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला थोडीसुद्धा आवडली असेल ना मंडळी, तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती परत भेटूया आणि परत अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये भेटूया.